नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. कुटुंब पेन्शनच्या नियमांमध्ये आत्तापर्यंतचा सर्वात मोठा बदल. सरकारचा हा नवा निर्णय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी दिलासा देणारा ठरू शकतो. या निर्णयामुळे पेन्शनबाबत जो गोंधळ निर्माण झाला होता तो कायमचा दूर होणार आहे. चला तर पाहूयात सविस्तर माहिती. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. कौटुंबिक पेन्शनबाबत महत्त्वाचा निर्णय. शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या तसेच पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी दिवाळीनंतर एक मोठी बातमी समोर येत आहे. शासनाने सरकारी कर्मचारी तसेच शासकीय सेवेतून रिटायर्ड झालेल्या कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर कौटुंबिक पेन्शनबाबत होणारे वादविवाद टाळण्यासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. सरकारने कौटुंबिक पेन्शनबाबत लागू असणाऱ्या काही नियमांमध्ये मोठे बदल केले आहेत. या बदलाचा कर्मचाऱ्यांवर थेट परिणाम पाहायला मिळणार आहे. पेन्शन आणि पेन्शनधारक कल्याण विभागाने केंद्रीय नागरी सेवा नियम 2021मध्ये काही बदल केलेले आहेत. या अंतर्गत आता नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी करण्यात आले असून या नव्या मार्गदर्शक तत्वांमुळे आता कौटुंबिक पेन्शनबाबतचे वाद दूर होणार आहेत. नवीन नियम 50नुसार आता कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर कुटुंब पेन्शन प्रथम त्याच्या विधवा किंवा विधूर कायदेशीर जोडीदाराला मिळेल. आता जर जोडीदार जिवंत नसेल तर पेन्शन पात्र मुलांना दिली जाणार आहे. त्यानंतर अवलंबून असलेल्या पालकांना आणि नंतर अपंग भावंडांना पेन्शनचा हक्क मिळणार आहे. महत्त्वाचे म्हणजे जर एखाद्या कर्मचाऱ्याला दोन कायदेशीर पत्नी असतील तर नियम 50(8) क नुसार पेन्शन दोन्ही पत्नींमध्ये समान प्रमाणात विभागली जाईल. जर एखाद्या पत्नीचा मृत्यू झाला किंवा ती अपात्र ठरली तर तिच्या मुलांना तिचा वाटा मिळणार आहे. या निर्णयामुळे मुलांना आणि दुसऱ्या पत्नीच्या कुटुंबाला दिलासा मिळणार आहे. सरकारने सर्व मंत्रालयांना अशा वादग्रस्त प्रकरणात निर्णय घेण्यापूर्वी कायदेशीर सल्ला घेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत.